शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अठ्ठावीसशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची तरतूद करत केंद्र सरकारनं agristack नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून देशभरातील शेतकरी बांधवांना एक शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात farmer unique I D दिला जात आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना बरेचसे फायदे होतील असे सांगण्यात येत आहे. तर हा farmer unique I D नेमका काढायचा कसा, कुठं काढायचा, त्यासाठी कागदपत्रे काय काय लागतील, तसेच या farmer unique I डीचे फायदे काय आहेत, ही सर्व माहिती या ठिकाणी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा farmer unique I D प्रत्येक शेतकऱ्याला बनवणे आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचलीच पाहिजे. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या फार्मर युनिक I डीचे फायदे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, शेतकरी बांधवांना सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यामध्ये सुलभता यावी यासाठी हा farmer unique I D तयार केला जात आहे. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं आधार कार्ड असते, त्याचप्रमाणे आपल्या शेतजमिनीचं हे आधार कार्ड म्हणजे farmer unique I D असणार आहे. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं आधार कार्ड आपण या ठिकाणी एंटर केलं एखाद्या पोर्टलवर तर त्याची सर्व माहिती येऊन जात असते, त्याचप्रमाणे यापुढे आता ज्या काही शेतकरी योजना असतील किंवा इतर काही शासकीय योजना असतील त्या ठिकाणी farmer unique I D टाकला तर त्या शेतकऱ्याचं जे काही शेतजमिनीचा तपशील आहे सर्व या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्याकरिताच हे farmer unique I D तयार केला जात आहे. यामुळे काय होईल की प्रत्येक योजनेमध्ये शेतकरी बांधवांना म्हणजे जास्त काही अडथळे येणार नाहीत आणि त्यांना त्या योजनेचा फायदा घेण्यामध्ये सुलभता येईल. तुम्ही ऐकलंच असेल की पी एम किसान सन्मान निधी योजनेकरिता आता हे farmer unique I D आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकता की प्रत्येक योजनेमध्ये हे किती आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी या ठिकाणी हे farmer unique I D बनवून घ्यायचं आहे. आता यासाठी तुम्हाला आणखीन काही थोडक्यात फायदे आपण सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, पीक कर्ज घेण्यामध्ये जे काही अडचण येत असतात ती अडचण सुद्धा यामुळे येणार नाही असे सांगण्यात येत आहे. सोबतच तुम्ही या फार्मर युनिक I डीच्या साहाय्यानं अगदी सहजरित्या तुमचं हमीभावानं आपलं शेतमाल या ठिकाणी विकू शकता. त्यासाठी त्या पोर्टलवर फार्मर युनिक I डीची गरज यापुढे आता पडणार आहे. तर हे काही फायदे आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये सर्व फायदे व्यवस्थितरित्या समजून घेऊयात. आता हे farmer unique I D नेमका तयार कुठं करायचा, तर मित्रांनो लक्षात असू द्या, सुरुवातीला जेव्हा हा agristack प्रकल्प सुरू झालता तर तेव्हा शेतकरी नोंदणी करून स्वतः शेतकरी आपल्या मोबाईलवरच हा farmer unique I D तयार करत होते. परंतु काही अडचणी येत होत्या, त्यामुळेच सरकारने या ठिकाणी आता फक्त सी एस सी केंद्रावर या ठिकाणी नोंदणी सुरू केलेली आहे. तुम्ही तुमच्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊनच हे farmer unique I D या ठिकाणी काढू शकता. तर यासाठी कागदपत्रे काय काय लागतील? तर सर्वप्रथम तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक असेल तर तुम्हाला कोणत्याच कागदपत्राची गरज पडणार नाही, कारण सातबारा उतारा असेल किंवा आठ उतारा असेल हे तर तुम्हाला गट नंबर, तुमचा खाते क्रमांक तुम्हाला माहीत असतोच आणि पोर्टलवर ऑटोफिल पद्धतीने तो येत सुद्धा आहे, तुम्हाला फक्त व्हेरीफाय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाताना तुमचा मोबाईल क्रमांक जो आधार क्रमांकाला लिंक आहे तो सोबत घेऊन जायचा आहे आणि आपला आधार कार्ड या ठिकाणी घेऊन जायचा आहे. त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला ही नोंदणी करून घ्यायची आहे. लवकरात लवकर नोंदणी करायची आहे, कारण साईट बऱ्याच वेळा या ठिकाणी चालत नाही. आता सुरळीतपणे सुरू आहे, लवकरात लवकर आपली नोंदणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर आता ही फार्मर युनिक I D नेमकं बनवायचं कसं सी एस सी मध्ये हे आपण आता या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, agristack नावाचं हे पोर्टल आहे, याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे पोर्टल ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही याचा इंटरफेस पाहू शकता. डॅशबोर्ड देण्यात आलेला आहे, एनरोलमेंट स्टेटस चेक करण्यासाठीचा पर्याय आणि log in with C S सीचा आहे. तर या ठिकाणी शेतकरी नोंदणी ही डिसेबल करण्यात आलेली आहे, शेतकरी स्वतः नोंदणी करू शकत नाही. त्यासाठी log in with C S C या पर्यायावर क्लिक करूनच नोंदणी करता येईल. Log in with C S C या पर्यायावर क्लिक केल्यावर C S C log in होऊन जाईल आणि हा फार्मर रजिस्ट्रेशन फॉर्म जो आहे तो ओपन होऊन जाईल. तर या ठिकाणी सर्वप्रथम शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण पूर्ण करून घ्यायचं आहे. तर यासाठी ओ टी पी किंवा बायोमेट्रिक या दोन्ही पद्धतीनं शेतकऱ्यांचं प्रमाणीकरण करता येईल, परंतु जास्तीत जास्त ओ टी पीद्वारेच करण्याचा प्रयत्न करावा, कारण बऱ्याच वेळा या ठिकाणी बायोमेट्रिक येत नाही. आधार क्रमांक टाकून शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण पूर्ण करून घ्यायचं आहे, त्यानंतर मोबाईल व्हेरिफिकेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी माझं नोंदणी आधीच झालेली होती, त्यामुळे मी कंटिन्यू एडिटिंग या पर्यायावर क्लिक करणार आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला आधार प्रमाणीकरण आणि त्यानंतर मोबाईल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व प्रक्रिया पार पडल्यानंतर आधार ऑथेंटिकेशन आणि तुमचं मोबाईल व्हेरिफिकेशन पार पडल्यानंतर सर्व वैयक्तिक माहिती शेतकऱ्यांची भरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आधार कार्डवर ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे सर्व माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे आणि मॅच स्कोर हा जास्तीत जास्त आला पाहिजे असा प्रयत्न करावा. या ठिकाणी कास्ट कॅटेगरी निवडायची आहे शेतकऱ्यांची. तर लक्षात असू द्या, तुम्ही जर जनरल सोडून इतर कॅटेगरी निवडली तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा क्रमांक सुद्धा टाकायचा आहे, परंतु तो अनिवार्य नाही, त्यामुळे नाही टाकला तरी चालेल, परंतु कास्ट कॅटेगरी शक्यतोवर जी आहे तीच निवडावी. त्यानंतर या ठिकाणी रेसिडेन्शियल डिटेल्स टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे लँड रेकॉर्ड जो आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी प-, सर्वात सुरुवातीला जिल्हा निवडून घ्यायचा, त्यानंतर तालुका निवडायचा आणि त्यानंतर गावाचं सिलेक्शन करायचं.
गाव निवडल्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आहे. आता तुमचा सर्वे नंबर जसा की ऑब्लिकमध्ये असेल तर तसाच टाकायचा, परंतु त्यानंतर सब सर्वेमध्ये पुढचा जो काही क्रमांक असेल तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खातेदाराची लिस्ट येऊन जाईल, त्यामधून तो संबंधित शेतकरी सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि सर्व माहिती त्याची बरोबर आहे का याची खात्री करून घ्यायची आहे. त्याचा खाते क्रमांक, त्याचं जमिनीचे क्षेत्र किती आहे ते सुद्धा या ठिकाणी खात्री करून सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक झाल्यानंतर आपल्याला ही सर्व माहिती पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायची आहे आणि व्हेरीफाय ऑल लँड या पर्यायावर क्लिक करून आपलं जमिनीचं व्हेरिफिकेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी जमिनीचं व्हेरिफिकेशन पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर काही कन्सेंट बॉक्स दिलेले आहेत, काही सूचना आहेत, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही सर्व माहिती एकदा शेतकऱ्यांना सुद्धा सांगायची आहे की त्यामध्ये काय सांगितलेलं आहे. त्यानंतर declaration by C S C operator यामध्ये टिक करून आणि declaration by C S C farmer यावर टिक करून तुम्हाला तुमचा फॉर्म सेव्ह करून घ्यायचा आहे. तर सर्व माहिती व्यवस्थित भरली आहे की नाही ते पुन्हा एकदा चेक करायचं. काही त्रुटी असेल तर तुम्हाला आत्ताच एडिट करता येते, परंतु सेव्ह केल्यानंतर मात्र काही एडिट करता येत नाही जोपर्यंत अप्रुव्हल किंवा डिसअप्रुव्हल मिळत नाही तोपर्यंत. तर ही सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करून तुमची जमीन व्हेरीफाय झाली आहे की नाही ते पाहून या ठिकाणी नंतरच फॉर्म तुमचा सबमिट करायचा आहे. आणि लक्षात असू द्या, मॅच स्कोर जो आहे तो जास्तीत जास्त आला पाहिजे अशी प्रयत्न करायचे आहे. त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ई साईन या ठिकाणी करून घ्यायची आहे. त्यासाठी प्रोसीड ई साईन या बटनावर क्लिक करायचं. ओ टी पीद्वारेच करायचं शक्यतो, कारण ओ टी पीची सर्व्हिस चांगली चालते. तर या ठिकाणी ई साईन प्रक्रिया पार पाडायची आहे. त्यासाठी शेतकऱ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर त्याचा ओ टी पी त्याच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात येईल. तर तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी इथे या ठिकाणी टाकून घ्यावा. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कन्सेंटवर आपोआपच क्लिक होऊन जाईल ओ टी पी टाकल्यावर. आणि शक्यतो ओ टी पी नाही आला लवकर तर पुन्हा प्रयत्न करायचं, परंतु ओ टी पी येतेच, आता साईट व्यवस्थित सुरू आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्णपणे सबमिट होऊन जाईल आणि शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल आणि त्यांना एक एनरोलमेंट I D या ठिकाणी मिळणार आहे. तर ही एनरोलमेंट I D तुम्हाला या ठिकाणी जतन करून ठेवायची आहे. शक्यतोवर त्याची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आणि पी डी एफ सेव्ह करून त्याची प्रिंट शेतकरी बांधवांना देऊन द्यायची आहे. प्रिंट दिल्यानंतर शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की त्यांची एनरोलमेंटची प्रक्रिया इथं पूर्ण पडलेली आहे, पूर्ण झालेली आहे. त्याचं अप्रुव्हल त्यांना आता तलाठी स्तरावरून मिळेल तेव्हा त्यांना farmer unique I D या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही सर्व पावती जी असेल, समजा जी फॉर्म सबमिट झाल्यानंतर जी पावती निघत आहे ती शक्यतो सेव्ह करून घ्यायची आणि त्याची प्रिंट काढून शेतकरी बांधवांना या ठिकाणी द्यायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचं शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात farmer unique I D तयार करू शकता. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर हे farmer unique I D तयार करू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला सी एस सी केंद्रावर जाऊनच हे farmer unique I D तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर जा आणि तात्काळ आपलं farmer unique I D तयार करून घ्या. या ठिकाणी फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अशा प्रकारची पावती तुम्हाला मिळणार आहे. तर या पावतीमध्ये एनरोलमेंट नंबर असेल, तो एनरोलमेंट नंबर या ठिकाणी जतन करून ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो एनरोलमेंट I D मिळाल्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन फॉर्म असेल तो अप्रुव्हलसाठी वरील स्तरावर जाणार आहे, म्हणजेच तलाठी स्तरावर जाईल. त्यानंतर तलाठ्यांनी अप्रुव्हल दिल्यानंतरच तुमचं farmer unique I D या ठिकाणी जनरेट होणार आहे. त्यामुळे यासाठी साधारणतः एक ते दोन महिन्यांची प्रोसेस सुद्धा असणार आहे. सर्व एक ते दोन महिने सुद्धा लागू शकतात तुमचं farmer unique I D generate होण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं farmer unique I D काढू शकता. आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. तुमचे इतरही काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा. त्यासंबंधीचा सविस्तर व्हिडिओ सुद्धा आपण बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर शेअर करा आणि चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.